हाय, हॅलो, नमस्कार, welcome welcome back to my channel. तुम्ही हा सगळा पसारा बघताय, तो सगळा packing करायचा आहे मला, कारण आज रात्री आम्हाला फिरायला जायचं आहे. कुठं ते तुम्हाला नंतर कळेलच, मी सांगेल तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं जसं हे होईल. पण आता ही फक्त सावीची packing आहे, ही फक्त कपडे तिचे आहेत फक्त, बाकी तिचं खायचं वगैरे ते सगळं वेगळं. आणखीन ते तिचे एवढे कपडे घ्यावे लागतात कारण ती एवढा राडा करते, लहान आहे करणारच आहे म्हणा, त्याच्यामुळं मी माझ्या परीनं प्रिपेअर असते तिच्यासाठी सगळं. तिनं काहीही केलं तरी मी आहे तो कर. <laughs> आणि ही त्यांचं आहे, सो असं दोघांचंच काढलंय. सानवीचं भरून झालेलं आहे, तिचं मला जास्त हे काही करावं लागत नाही. तिला कपडे सगळे काढून दिले की हे हे घ्यायचं, हे हे घ्यायचं, मग तिने एका तिच्या बॅगमध्ये भरलं. आणि ह्यावेळेस मी सगळ्यांच्या बॅगा वेगवेगळ्या केल्या, म्हणजे साऊची आणि माझी एकत्र आणि त्या दोघांची वेगवेगळी. आणि जेव्हा मी फिरायला जातो तेव्हा माझं सगळ्यात मोठं कन्सर्न असतं की साऊला काय खायला घ्यायचं, कारण ती खाते आमच्यासोबत सगळं, पण आधीमध्ये भूक लागते ना लहान लेकरांना, की आपण कसं तीन टाईमच खातो तसं त्यांना आधीमध्ये असतं. तसं हे सगळं तिचं हे मी उपम्याचं हे घरीच केलंय मिक्स, ह्याची रेसिपी मी नंतर कधीतरी शेअर करेल. घी उपमा म्हणून ह्याच्यात मी बडीशोप वगैरे असं थोडंसं फ्लेवरसाठी बुकटी, जिरा पावडर, कढीपत्ता बुकटी असं बारीक करून असं टाकलेलं आहे, हे पण छान लागतंय. आणि हे मी स्लर्पचं, ती असं पण नाचणी सत्व खाते घरी केलेलं, पण नाचणी भाजून असं मिक्सरमधून काढलेलं, पण मी स्लर्पचं ह्यावेळेस मागवले, सत्तू माऊ म्हणून येतं ते, आणि ते थोडंसं फ्लेवरफुल असतं, त्याच्यामुळं प्रवासात थोडे जास्त नखरे होतात लेकरांचे परत खायला, त्याच्यामुळं मी एक स्लर्पचं एक घेऊन जाते. आणि हे उपमा, आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे करायचं कुठं तर हा छोटासा गॅस असतो माझा, हा हा एक गॅस आणि हे तीन सिलेंडर ऑनलाईनच मागवलेले होते, याला हे अटॅच केलं की हे होऊन जातं. तर हा अर्धा संसार तरी मला न्यावा लागतो ट्रिपला जेव्हा मी साऊला घेऊन जाते. आणि मला आवडतं हे सगळं, की सगळे म्हणतात ना की लहान लेकरांना काय, लेकरं बाहेर गेल्या त्रासच देतात, लेकरं बाहेर गेल्यास खूप त्रास देतात, खूप. म्हणजे घरी जेवढं ती करतीये तेवढं त्रास देते, जेवढं दंगामस्ती करते. आणि इथं तिला स्पेस असतो ना की ती माझ्यापासून थोडंसं म्हणजे उतरेल, खाली खेळल, मी लोळत असेल तर ती तिकडं तिकडं खेळल, पण तिथं काहीच नसतं. तिथं ती एकतर प्रवासात किंवा असं खांद्यावर असं म्हणजे ह्यांच्याकडं असती खांदा, हातावर वगैरे किंवा माझ्याकडं, सो ती खूप करती वेड्यासारखं. पण आता काय घरी बसून पण लेकरच सांभाळायचे, त्याच्यामुळे आपलं फिरून पण होतंय, त्याच्यामुळं फिरायला जायला आवडतं मला तरी लेकरांसोबत का होईना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकाला सुट्टी असते, ते एक खूप महत्त्वाचा पॉईंट असतो फिरायला जाणं म्हणजे. आणि अशात एवढा कंटाळा आलाय आता मला, आणि आता आठ दिवस काही नाहीये की कोणी म्हणणार, विचार करायचा नाही की सकाळी काय करू भाजी, दुपारी काय करू, रात्री काय करू.
सो आठ दिवस निवांत आहे आणि असं फिरून आलं ना की मग वापस आलं की असं घरचे काम करायला नवीन जोश येतो. त्याच्यामुळं <laughs> मला तरी फिरायला जायला आवडतं. हा, खूप बेजारी होते, हे होते, ते होते, पण हा पण एक वेगळा अनुभव आहे आपल्यासाठी. सो आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट असते माझ्यासोबत when I on travelling. So this is a first aid box म्हणू शकतोय. ह्याच्यात सगळ्यांचे सर्दी, खोकला, उलटी, लूज मोशन ह्याच्या सगळ्याच्या गोळ्या असतात. ओडोमॉस, मच्छरचं औषध, रॅश, बँडेज, सगळं सगळं फर्स्ट एड बॉक्समध्ये सगळं असतं. इनो इनो सहित असतं, कारण कुणाचं पोट बिघडतं बाहेर गेल्यास. So this is most important thing. एक साऊचं खाणं आणि एक हा फर्स्ट एड बॉक्स, ह्या दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत माझ्यासाठी. तर मी तरी ह्या खूप प्रिपेअर करून जाते जेव्हा मी ट्रॅव्हलिंग करणार असते.
सानूची बॅग आधीच भरून झाली होती, मग मी यांची बॅग भरायला घेतली. आणि यांच्या बॅगमध्ये जास्त काही नसतं, म्हणजे कपडे आणि त्यांचं मोजकंच असतं. आपलं लेडीजचं जसं खूप काही असतं भरायला तसं काही नसतं, त्याच्यामुळं ह्यांची बॅग भरायला इझी गेलं. मग ती पण बॅग भरली, म्हणलं थोडासा बेडवरचा राडा कमी होईल. आणि नंतर रोजची पण कामं सगळी राहिली होती, झाडून वगैरे सगळं काढून घेतलं. आणि आपल्याला कुठं जायचं असलं की असं होतं की हे रोजचं काम करू की packing करू की काय करू. आणि त्याच्यात सावी झोपली होती, त्याच्यामुळं ती झोपली आहे तोपर्यंत मला सगळं क करायचं होतं. एक दोन अडीच तास झोपते ती आणि ती उठल्यास ती काहीही करू देत नाही. त्याच्यामुळं माझा स्वयंपाक, packing, रोजचं झाडून वगैरे असं सगळं राहिलेलं होतं. आणि मी परत स्वयंपाक केला. परत कुठं जायचं म्हणलं की घरातलं खूप काही आवरावं लागतं आणि खूप लक्ष द्यावं लागतं की इथं हे राहतंय की काय. आणि थोडं जास्त दिवस जायचं आहे, आम्ही शक्यतो कुठं जात नाही जास्त, आणि गेलो तर एखादा दिवस म्हणजे खूप दिवस जातो, एक पाच सहा दिवस तरी म्हणतोय, पण आता एखादा दिवस पुढं मागं होतोच. त्याच्यामुळं सगळी स्वच्छता पण घरातली करायची होती. आणि फ्रीजमधलं पण सगळं भाज्या वगैरे सगळं काढून टाकायचं होतं, कारण फ्रीज चालू असलं तरी पण एक आठ दिवस जर फ्रीज बंद म्हणजे असं नाही वापरात हे झालं तर ते फ्रीजमधलं पण सगळं खराब होतं. त्याच्यामुळं मी फ्रीजमधलं पण सगळं काढलं. आणि जास्तीचे पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, ह्याला पण आठ दिवसात जाळ्या लागतात, किडे लागतात, त्याच्यामुळं ते पण थोडं थोडं होतं. ते पण एका पिशवीत घालून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. सो असं बाहेर निघायचं असलं की आपलं जाईपर्यंत माझं तर असं होतं की हे करायचं राहिलं आहे, ते करायचं राहिलं आहे. सो मी इथं जाईपर्यंत मी packing तरी करत असते, कारण चार्जर तरी विसरते, काहीतरी विसरते. सो एक सॅ सॅक शेवटी माझी असते की काय पण विसरलं की त्याच्यात टाका मग परत. <laughs> तरी पण मी शक्यतो कुठं जायचं असलं की एक लिस्ट करून ठेवत असते, कारण सगळ्याच गोष्टी बाजूला ठेवणं शक्य नाही. सावी ते काही करू देत नाही, कारण ती प्रत्येक गोष्ट उचकते. त्याच्यामुळं लिस्ट केलेली असते आणि त्याच्यानुसार सा मग परत मी चेक करत असते. तरी पण काहीतरी होतं, विसरतं, पण ते चालणार.
चलो, सगळी कामं आवरलेत. पण मी जी बॅग ऑनलाईन मागवली होती आणि त्याची डिलिव्हरी काल होती आणि ती परवाच त्याच्या म्हणजे आमच्या इथून तीस किलोमीटरवर आहे, तर तिथं आले आणि इथल्या ॲड्रेसवर डिलिव्हर होऊ शकते, पण फक्त ते पार्सल मोठं आहे, त्याच्यासाठी मोठी गाडी काढावी लागते, म्हणून त्यांनी काल पण दिलं नाही आणि आज पण दिलं नाही. आणि ॲपवर डिक्लेरेशन असं केलं आहे की कस्टमरनीच दिलं की डिले केलं आहे ते पार्सल. सो असं म्हणलं, आता आपल्याला गरज आहे, आपल्याला ट्रिपला जायचं आहे. सो हे गेलेत बॅग आणायला आणि आता बॅग आल्यास मी सगळं बाकीचं आवरलं आहे आणि फक्त माझं आणि साऊचं सामान राहिलेलं आहे. सो मी सगळं इथं आणून ठेवलं आहे, जे जे मला घ्यायचं आहे न्यायचं आहे ते ते त्याच्यामुळं आल्यास सगळं भरेल. आणि आज रात्री दहा अकरा वाजता काहीतरी आम्ही निघू. आता आम्ही कुठे चाललो आहे काय त्याच्यासाठी स्टे ट्यून, तुम्हाला कळेलच, पुढचे व्हिडिओ येतीलच. आणि या व्हिडिओ यायला थोडाफार उशीर होईल त्याच्यासाठी, कारण ट्रिपमध्ये आहे, लेकरांच्या ह्याच्यावरच थोडंसं एडिटिंग वगैरे करायला वेळ मिळणार नाही. सो स्टे ट्यून, कुठं चालले हे तुम्हाला मी लवकरच सांगेन. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय, आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.